तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलोय कुर्ल्याला, आलोय बाईक मार्केटला. जरा बाईकचं सामान घ्यायचा होता आणि एक इथं पॉईंट पण आहे, jari mari hill point. तिथं विमाना पण दिसतात. आता बघू चाललोय तिथं, तुम्हाला दाखवतो विमाना उडतान पण आणि लँडिंग पण होतान. आता सोबत बघा भाऊ आहे सोबत. आता बघू चाललोय तिथं पॉईंटला, किती किती विमानं उडतान सगळं दाखवीनच तुम्हाला. चला आता चाललोय पॉईंटला, ते बघू आता इथं कसा पॉईंट आहे कसा नाही, तुम्हाला सगळा दाखवीनच तिथं. चला आता व्हिडिओ कंटिन्यू राहा, लास्ट पर्यंत बघा. हा बघा इथून आलो ना मित्रांनो, का पुढून लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट मग आतमध्ये चालत जावायचा. बस जरासं चाललं ना का तिथं पॉईंट येईल तो, किंवा कोणाला तरी विचारा, सांगतील बघा तुम्हाला. हा बघा, हा साईडला एअरपोर्टच आहे.
इधर से नहीं आएगी, इस रूट से आती आएगी,
इधर से क्या?
इस रूट से। हाँ बस बस बस, एक नंबर है, यही इधर ही से आएगी, इधर ऐसे आएगी.
उधर खड़े उधर वीडियो बना रहा ना तो उधर
एक इधर से आया था अभी.
अरे वो नहीं तो कभी इस रूट पे कभी कदार आता है, उस पे हमेशा आती है.
यहाँ से आएगा ऐसा.
इथून येईल बघा आता इथून.
हाँ इधर ही पे आएगी, कैमरा करो कैसे, बस इधर ही पे आएगी, इधर ही पे.
हा बघा, हा बघा आता येईल बघा इथून विमान. चार पाच सेकंड मध्ये येईल बघा. आला बघा, कसला वाटते बघा. हे बघा आता चाललोय समोर. हे बघा कसला विमान आहे बघा जवळ उडल आता यो. तुम्हाला जवळचे दाखवते अजून, चला.
स्पीड बघा, स्पीड कसला चाललाय बघा. उडल बघ, उडल बघ, उडल बघा आता. गेला गेला. हा एक रस्ता आहे वरती जावाचा इथून. हे बघा हा पॉइंट आहे तो, इथून सर्व विमानं दिसतात. हा बघा इथून जावाचा वरती. बघा आता मित्रांनो पॉइंट वर आलोय मी. बघा इथं पब्लिक बघा, आता जरा कमी आहे पब्लिक. काय वाटतंय सीन बघा खतरनाक. हे बघा एक नंबर वाटते बघा. हा एअरपोर्ट आहे, तो आता उडल बघा. एअर इंडियाचा आहे, एअर इंडियाचा. बघा आता तो गेला उडाला. आता नंतर हा आला बघा, त्याच्यानंतर हा हा मोठा आहे बघा त्याच्या पाठचा. आता तो उडल बघा. एअर इंडियाचा आहे, हा इंडिगोचा आहे. बघा आता चालला बघा. आवाज बघा आवाज, बाबा बाबा. आता स्पीड बघा, स्पीड कसला असेल. तो बघा आता उडल बघा, उडला बघा.
ह्यो बघा कसला दणके आहे, दणके आहे डायरेक्ट. बघा आता परत गेला इंडिगोचा, हे बघा. त्याच्यानंतर आला हा बघा, हा बघा कसला मोठा आहे. ह्यो मला वाटते बाहेरलाच चालला असेल, बघायला लागेल कुठं चाललाय. एक नंबर वाटतंय. आता हा विमान आहे ना मित्रांनो सिंगापूरला चाललाय. मी आता चेक केला मॅपवर, ते सिंगापूरला चाललाय बघा, जाम मोठा आहे. हा बघा किती बारका वाटतंय. हा बघा सिंगापूर आहे, सिंगापूर, सिंगापूरला चाललाय. कसला क्लास वाटते व्ह्यू बघा, एक नंबर. हा बघा गेला बघा, सिंगापूर गेला, सिंगापूर. कसला मोठा आहे बघा एअरपोर्ट. कुर्ला बघा कसला खतरनाक वाटते बघा. हो हो, विस्तारा विस्तारा. आता येईल बघा, आता लँडिंग करेल बघा, लँडिंग आला बघा. हो हो, दूर बघा, दूर आता कसला निघल दूर. आलोय आता पॉइंट वर आलोय, ते कुर्ल्याचे जरीमरी पॉइंट आहे तो बघा. सोबत कृपेश आहे. काय सीन वाटतंय खतरनाक बघा, तुम्हाला दाखवते बघा. हा बघा पब्लिक पण आहे बघा या साईडला.
तुम्हाला जर हे पॉईंटवर यावायचं असेल ना तर मी डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस देईनच इथला, तुम्ही येऊ शकता. भारी वाटते सीन बघायला. विमान विमान एक नंबर आहे बघा कसला बघा, हे बघा आला बघा. हो हो हेलिकॉप्टर बघा, आपण कसला जवळचे आहे बघा. हे यो यो मला वाटते बाहेरला चाललाय असं वाटतंय. हा बघा हा विमान, हा हा बघा कसला वाटतंय क्लास. बाहेरला चाललाय, बाहेरला असं वाटतंय. यो बाहेरलाच चालला असेल. स्पीड जाम असेल याला. बघा यांच्या गाड्या बिड्या येतात. हा बघा कसला गेला, आवाज बघा. बघा मित्रांनो पब्लिक बघा इथं कसले आहे. तरी ऊन आहे ना त्याच्यामुळे जास्त नाही, संध्याकाळी जाम येतं पब्लिक. हा बघा विस्तारा कसला वाटतंय क्लास, नादच नाही नादच कसला आहे बघा.
आता निघलो आम्ही इथून, आता चाललोय बाईक मार्केटला चाललोय. बघू आता इथं काय काय घ्यायचं आहे याला. काय घ्यायचं आहे रे?
काय कॅप मडगल.
कॅब घ्यायची आहे गाडीची, मडगल घ्यायचं आहे आणि अजून काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्याला. बघू आता इथं जाऊन बघू आता कसं काय आहे. चला तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता हॉटेलमध्ये बसलोय, भूक लागली जाम, राईस सांगलाय. आता बघू बनवायला किती टाइम जाते. तर दहा मिनिटं तर गेलीत. आता बघू, भूक लागली जाम. थंडा घेतलाय बघा. तर आता खालो इथं जायचं ना मार्केटला, रिक्षान जाऊ हं.
मार्केटला जाऊ, मार्केटला जाऊ, खरेदी कर थोडी.
रिक्षा बघू, चालत फेफरा फासफूस होतील सगळे. रिक्षान जाऊ. बघू दाखव काय
हे घ्या,
हा आईच्या गावात.
एन्जॉय.
या मित्रांनो राईस खावाला चिल्ली घेतली आणि हाफ राईस आहे. तर मित्रांनो आलोय आता बाईक मार्केटला, पण कालची बकरी ईद होती ना, तर आज बंद आहे असं वाटतंय. बघा तर काय दुकानं सगळी बंदच आहेत. बघा दाखवते तुम्हाला. हे बघा सर्व दुकानं बंदच आहेत. हे बघा, बघू आता पुढं आपण. हे बघा जरा जरा दुकानं आहेत खोललेले आहेत, पण अर्धी बंदच आहेत. बघा काय सीन आहे काय माहित आता. कसली कॅप पाहिजे? मोबाईल मध्ये बघते वाटतं तो. धूप का वायझर है क्या? हाँ आज बंद है क्या? आज बंद आहेत. हे बघा इथं इथं वायझर आहेत, बरेच प्रकारचे आहेत. हे बघा बघू आता इथं भेटतंय का.
ये वाला नहीं है टू फिफ्टी, टू फिफ्टी
नाही क्या वायझर?
देख ना भाई, जरा सा देखो
बघ भेटली वाटतं.
कितने का है वो.
छः सौ
हे बघा
छः सौ अम्मी बोला अभी तो उसमें भी कम करेंगे भाई कैसे।
सहाशे बोलतान, बघू आता काय कमी जास्त.
टू फिफ्टी है ना तुम्हारी, साढ़े पाँच सौ का।
नका पाचशे घ्या, चला.
मागं किती आणलेले?
ओके
सहाशे बोलतान. ओके ओके बघू आता पाचशे देतान का. इसमें यही क्वालिटी है क्या?
अच्छा वाला है हाँ हाँ
अच्छा वाला है क्या?
ठीक है.
पाचशे भेटले आपल्याला. हे बघा.
वीडियो बना रहे.
हा, आर वन पाय आर वन पायचा पण आहेत बघा या साईडला. हे बघा, आपल्या गाडीला घेऊ नंतर, सध्या नको, सध्या नवीन गाडी आहे ना त्याच्यामुळे नको. हे बघा सर्व भेटतील लाईट बीट तुम्हाला.
जो भी लेटेस्ट वाली आई है.
आता दुसऱ्या दुकानात आलोय, या आरसं भेटत नाही, ते दुकानात होतं. हे बघा, पण ते त्याला क्रॅच पडलेलं म्हणून दुसऱ्या दुकानात आलोय आम्ही. हे बघा, बघू आता. आज बघा गर्दीच नाही काय, पाऊस पण आलाय बघा, पाऊस पण आलाय टाइम हो बघा ना. आम्ही काही छत्री नाही आणली ना काही नाही, काय करायचं आता
ठीक आहे, कॅप आहे म्हणून.
बघू. हे बघा, ही घेतली. किती बोललेला याचं?
सहाशे.
सहाशे बोललेला, पाचशे दिली, तरी पण गंडवलाय असं वाटते म्हणा, कारण डायरेक्ट यो बोलला ना.
अरे गेल्या आठशे रुपये नेली, आता पाचशे रुपये भेटली.
गेल्यानं आठशे नेली, त्यानं फुल गंडवला याला. काय बोलायचा भाई. ये वाला कैसा आहे प्राइस?
वो अभी निकालना चढ़ना पड़ा, मैं अकेला हूँ दुकान में और कोई है नहीं. ये साढ़े तीन सौ रुपये में आएगा भाई.
ये साडेतीनशे. किचन बघा मित्रांनो कसलं भारी भारी आहेत,
अंकल वीटो का मेरा वीटो का मेरे में नहीं आएगा, साढ़े छह सौ रुपये.
एक नंबर वाटतं बघा लाईटा बेटा.
We three का सोचा आठ सौ रुपये के आसपास. तर बघू, धावतो इकडे तिकडे काय जाऊ.
पाऊस बघा पाऊस, आम्ही छत्र्या पण नाही आणल्या, पाऊस आला. पाऊस गेल्यावर जावायला लागल, कारण छत्र्या पण नाही आणल्या ना आम्ही, त्याच्यामुळं वांदा झालं ना आमचं वांदा. फायनली गेलेला आहे पाऊस, म्हणजे आहे थोडा थोडा आहे. बघू आता डायरेक्ट आता जावतो ना घरात, घ्यावाचा अजून काय घ्यावाचा नाही. वायझर घेतली आम्ही, एक या घेतलाय, दोन मिरर घेतलं गाडीचं. चला आता डायरेक्ट घरीच जाता हो मी. चला हे बघा मार्केट बंद आहे आज. हे बघा काल बकरी ईद होती ना, त्याच्यामुळं आज सुट्टी असेल त्यांची. हे बघा, नाही तर पूर्ण भरलेला असतं, पूर्ण भरलेला, इथं जागा पण नसते अजिबात. हे बघा इथं टायरा बिरा मस्त भेटतात. माग इथून मी टायरा नेलती बघा इथून, त्यांचा कार्ड पण असेल माझ्या इथं. बघा इथे एक्झॉस्ट पण भेटतील. हे बघा कसलं भारी भारी आहेत बघा, त्यांचा आवाज असेल ना जबरदस्त.
मग
हा बघा एक्झॉस्ट,
दूसरा आपण रखना बंद कर दो, वैसा वाला नहीं होगा.
कुठला याला आवाज आहे?
स्मूथवाला फोर बाई
वजन बघ कसलं आहे, स्मूथ वाला आहे स्पोर्ट बाईकचा. हे बघा प्राइस बा बाराशे
बारह सौ रुपये में.
हा पण तोच आहे का?
बाराशे आलाय बघा. चला आता मित्रांनो चाललोय घरी. आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल ना केला, जाऊन आता सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. चला अशा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.